हे बघ, आपण साऱ्या पोरी मिळून बाजार निघालो खरं आहे, पण एकले सुद्धा वाटतं काय का?
अगं मी तर नवीनच आहे बघ, त्यामुळे मला काही बाजाराचा रस्ता माहीत नाही बघ.
मग आता काय करायचं ग?
अगं त्या वरच्या आलीतील मावशीला हाक मार पाहू.
हो मावशी, अगे मावशी, अगे येते ना बाजाराला?
का ग पोरीनो? अगं राधे, तुम्ही साऱ्या पोरी मिळून दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारात निघालात.
बोल मावशी.
अगं राधे, अर्ध्या वाट गेल्यानंतर तुम्हाला ह्या म्हातारी मावशीची आठवण कशी बरं झाली?
हो मावशी. अगं मावशी काय करणार, ह्या नवीनच पोरीच्या पोरी आहेत बघ.
अगं राधे, यावंच लागेल का?
हो ग मावशी.
राधे, माझं बाळ रडतंय, दूध पाजते, शांत झोपवते, मग येते बघ तुझ्या सोबत जायला मथुरेच्या बाजाराला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? साधा शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी ही म्हातारी सोबतीला, मावशी ही म्हातारी सोबतीला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? साध शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला? साध शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी गडबड झाली ही फार, नेसले फाटके जुन्यार, गडबड झाली ही फार, नेसले फाटके जुन्यार. हळू येते थांबा पोरीनो आधार कमरेला, हळूहळू येते थांबा पोरीनो आधार कमरेला. साधा शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साध शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.
आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साज सुंदर नटल्या पोरी जाते मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.
अरे हो हो हो, म्हातारी मावशी दिसली म्हणू तिला काय दमवतोस की काय? अरे एक छान सुंदर असं गाणं वाजव की.
इंदलकर, प्रकाश इंदलकर यांकडून मावशीच्या गाण्यासाठी दोनशे एक रुपया. त्यांचं असं म्हणणं आहे की ते गाणं पूर्ण झालं पाहिजे, म्हणजेच वन्स मोर. तसेच हर्षद सूरज विश्वास राहणार कलंबडे चिपळूण यांकडून लहान गवळण नाव ओवी सुशांत गावडे हिच्यासाठी दोनशे एक रुपया. या सर्व बक्षीसदात्यांचं आम्ही श्री नवलाई नमन मंडळ निवळी रत्नागिरी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साधा शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी ही म्हातारी सोबतीला, मावशी ही म्हातारी सोबतीला. ए
माझ्या ध्याना आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साज शृंगार नटल्या पोरी जाते मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.
गडबड झाली फार, नेसले फाटके जुन्यार,
नेसले फाटके सोन्यार, नेसले फाटके सोन्यार.
हळूहळू येते थांबा पोरीनो आधार कमरेला, हळूहळू येते थांबा पोरीनो माझ्या आधार कमरेला. साध शृंगार नटल्या पोरी जाते मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.